नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी मित्र श्रीधर. मित्रांनो, जवळपास तीस ते पस्तीस दिवस झाल्यानंतर सोयाबीनला एक चांगल्या प्रकारे फवारणी घेणे गरजेचं असते. त्या फवारणी घेतल्याने आपल्या सोयाबीन पिकामध्ये आपल्या फुटव्याचं प्रमाण जास्त प्रमाणात वाढेल व तसेच जेवढा फुटवा जास्त तेवढं आपल्या उत्पादनात शंभर टक्के वाढ होऊ शकते. आणि सोयाबीनला हे दुसरी फवारणी घेत असताना कोणते कोणते आवश्यक घटक घेतले पाहिजेतात व तसेच कोणते औषधं घेतले पाहिजेतात त्यामध्ये मी तुम्हाला थोडक्यात आणि सविस्तर माहिती देणार आहे. मित्रांनो, आपण पाहू शकता, हे बघा, सर्वात जास्त फुटवा आपण पाहू शकता. मी या सोयाबीनला जवळपास फवारणी घेतलेली आहे आणि हे बघा पाहू शकता. आणि जवळपास जेवढा फुटवा तेवढे फुलांची संख्या जास्त आणि शेंगाची संख्या जास्त. तर मित्रांनो, तत्पूर्वी आपल्या चॅनलवरती कोणी नवीन शेतकरी आला असेल तर अशी नवीन नवीन माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि आपल्या काही समस्या असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये विचारायला अजिबात घाबरू नका. शंभर टक्के मी त्या तुमच्या शंकेचं समाधान करण्यासाठी तत्पर आहे. जास्त विलंब न करता मित्रांनो, आपण आपल्या विषयाकडे वळू. मित्रांनो, जवळपास तीस ते पस्तीस दिवसाच्या आत एक सोयाबीनला फवारणी घेत असताना एक चांगल्या प्रकारे त्या सोयाबीनला एक कीटकनाशक व तसेच बुरशीनाशक व तसेच एक टॉनिक व तसेच मित्रांनो एक विद्राव्य खत घेणे गरजेचं असते. त्या विद्राव्य खतामध्ये, टॉनिकमध्ये व कीटकनाशकमध्ये कोणते कोणते घटक घेतलेले पाहिजेत, घ्यायला पाहिजेतात हे मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. मित्रांनो, जवळपास आपल्या पिकावरच्या अळीचं प्रमाण कसं आहे, जवळपास अळी अळीचं प्रमाण जर जास्त असेल तर आपण कीटकनाशक घेत असताना स्ट्रॉंग पद्धतीचं घेऊ शकता. मित्रांनो, जर स्ट्रॉंग जर आपल्या अळीची संख्या जर नसेलच तर आपण इमोमॅक्टिन बेन्झॉईट घेऊ शकता. मित्रांनो, इमोमॅक्टिन बेन्झॉईट घेत असताना पंधरा ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी आपण घेऊ शकता. व तसेच आपल्या सोयाबीन पिकामध्ये अळीचं जर प्रमाण जास्त असेल तर मित्रांनो आपण क्लोरो पन्नास टक्क्याचं घेऊ शकता मित्रांनो. आणि तसेच सायफरमेथिन प्लस क्लोरोपायरोफॉस हे दोन घटक असणारं आपण घेऊ शकता. सायफरमेथिन हे तेच त्यामध्ये तुम्हाला मी सरपंच जे काय मित्रांनो हे आपण घेऊ शकता. हे झालं मित्रांनो कीटकनाशक. त्याच पद्धतीने आपल्या सोयाबीन पिकामध्ये एक बुरशीनाशक घेण्याची आवश्यकता असते. जर आपल्या आवश्यकतेनुसार बुरशीनाशक घेणे गरजेचं असतील तर आपल्या पहिल्या फवारणीमध्ये जर आपण बुरशीनाशक घेतलं असेल तर मित्रांनो आपल्याला दुसऱ्या फवारणीमध्ये पण बुरशीनाशक घेणे गरजेचं असते. बुरशीनाशक घेत असताना मित्रांनो आपल्याला जर पहिल्या फवारणीमध्ये आपण जर तेच बुरशीनाशक घेतलं असेल तर दुसऱ्या फवारणीमध्ये चेंज करून घ्यावे. मित्रांनो दुसऱ्या फवारणीमध्ये आपण घेणार आहोत साप, यू पी एलचं साप आहे मित्रांनो. यू पी एलचं साप घेत असताना मित्रांनो ते आपण जवळपास तीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी आपण घेणार आहोत. व तसेच मित्रांनो एक चांगल्या प्रकारे आपल्या सोयाबीनला एक फुटव्याची आवश्यकता असते आणि फुटवा जेवढा जास्त तेवढा उत्पादनात आपल्याला शंभर टक्के भर पाहायला मिळू शकते. फुटवा करत असताना मित्रांनो याच्यामध्ये दोन प्रकारे मी तुम्हाला सांगणार आहे की विद्राव्य खत पण सांगणार आहे आणि टॉनिक पण. मित्रांनो चांगल्या प्रकारे जर आपल्याला फुटवा पाहिजे असलं तर पी आय कंपनीचं बायोविटॉय एक्स हे टॉनिक आहे. आपण पहिल्या फवारणीमध्ये जर ब जर आपण पी आय कंपनीचं बायोविटा एक्स घेता असलं तर दुसऱ्या फवारणीमध्ये इसाबिऑन घ्यायचं. जर पहिल्या फवारणीमध्ये आपण जर इसाबिऑन घेतला असेल तर आपण दुसऱ्या फवारणीमध्ये बायोविटा एक्स घेणे गरजेचं असते. आणि मित्रांनो बायोविटा एक्स घेत असताना मित्रांनो जवळपास पन्नास ग्रॅम सॉरी पन्नास एम एल प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी घेणे आवश्यक असते. व मित्रांनो तसेच त्याचबरोबर आपल्या सोयाबीन पिकामध्ये पोटॅशची व या स्टेजमध्ये थोडीफार नत्राची आवश्यकता असते. त्यामुळे मित्रांनो जवळपास पोटॅश बारा एकसष्ट हा विद्राव्य खत घेणे गरजेचं असतं. बारा एकसष्ट विद्राव्य खत घेत असताना मित्रांनो त्याचं प्रमाण आहे जवळपास ऐंशी ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी आपण घेऊ शकता. आणि मित्रांनो जवळपास हे कॉम्बिनेशन एकदम भयानक, एकदम ताबडतोब रिझल्ट, जवळपास तुम्ही फवारणी मारल्या पाच दिवसानंतर याचा भयानक आपल्याला रिझल्ट पाहायला मिळू शकतो. आणि शंभर टक्के आपण याच्यावर चांगल्या प्रकारे आपण याचा प्रयोग केलेला आहे. आपण पाहू शकता हाच मी फवारणी घेतलेला आहे मित्रांनो आणि हा या पद्धतीने आपल्याला या प्लॉटमध्ये आपल्याला रिझल्ट पाहायला मिळू शकतो. आपण मित्रांनो पाहू शकता हीच फवारणी घेतलेली आहे. बघा ह्याचा रिझल्ट मित्रांनो एकच झाड आहे, तुम्हाला खोटं वाटत असेल मी उकरून दाखवतो खालती. हा एकच झाड आहे मित्रांनो, हे एकच झाड आहे. आपण पाहू शकता या झाडाचा फुटवा मित्रांनो, सर्वात भयानक रिझल्ट, एकच झाड आहे मित्रांनो, जेवढा फुटवा आपण पाहू शकता. तर तसं काय वाटत असलं तर मित्रांनो तुम्हाला मी उपडूनच दाखवतो. एक पाहू शकता आपण, पाहू शकता एकच झाड आहे. बघा आपण फुटवा किती प्रमाणात आहे याच्यावर, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा आणि वरतून अजून फुटवा चालूच आहे. असा रिझल्ट एकदम भयानक पाहायला मिळू शकतो मित्रांनो. म्हणून हे शंभर टक्के आपण कॉम्बिनेशन घ्या मित्रांनो. जवळपास आपल्या चॅनलवरती काही कापूस उत्पादन शेतकरी असतील, त्या कापूस उत्पादन शेतकऱ्यासाठी पहिली फवारणी व दुसरी फवारणी घेत असतील तर ते आपल्या चॅनलवरती तो व्हिडिओ टाकलेलाच आहे किंवा मी व्हिडिओच्या शेवटी देतो. कपाशीला दुसरी फवारणी आता घेणे गरजेचं असते मित्रांनो.
मी व्हिडिओच्या शेवटी देतो आणि डिस्क्रिप्शनमध्ये पण देतो. शंभर टक्के ते आपण जाऊन पाहावा आणि त्याचा रिझल्ट पण एकदम भयानक आहे मित्रांनो. कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन कसं काढता येईल या चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला शेतकऱ्यांना सहकार्य करत आहे मित्रांनो. आपलं आपण पण असेच आम्हाला सहकार्य करावे. चला तर मग मित्रांनो, आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.